नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतिहासिक वास्तू संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहासाठी शासनाकडून 20 कोटीची आर्थिक मदत देणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. ऐतिहासिक वास कायम ठेवून पूर्वी होतं तसं नाट्यगृह युद्ध पातळीवर पुन्हा उभारण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. कोल्हापूर येथे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी रोमच्या धर्तीवर संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह भक्कमपणे उभारलं होतं. हे नाट्यगृह कोल्हापुरातील ऐतिहासिक नाट्यगृह आहे. या नाट्यगृहाशी कलाकार, रसिक आणि कोल्हापूरकरांचं जिव्हाळ्याचं नातं होतं. या भावनांचा विचार करून हे नाट्यगृह लवकरात लवकर उभारण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील. या ऐतिहासिक नाट्यगृहासाठी शासनाकडून 20 कोटीची आर्थिक मदत देणार, अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूर येथे केली. त्यांनी आगीने नुकसान झालेल्या भागाची पाहणी केली. यावेळी मुख्यमंत्री म्हणाले, 8 ऑगस्ट रोजी केशवराव भोसले नाट्यगृह आगीत जळून खाक झालं. ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. हे नाट्यगृह युद्ध पातळीवर कोल्हापूरवासियांसाठी पुन्हा उभे करण्यासाठी महानगरपालिकेने तयार केलेल्या आराखड्यानुसार 25 कोटी रुपयांची गरज आहे. नाट्यगृहाचा विमा 5 कोटीचा होता. उर्वरित रक्कम शासनाकडून दिली जाईल. यावेळी कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ, राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषदेचे उपाध्यक्ष प्रकाश आबिटकर, जिल्हाधिकारी अमोल येडगे, विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित तसेच विविध विभागाचे अधिकारी, स्थानिक कलाकार उपस्थित होते.
रमेश पवारांना एक 5 लाखाचा चेक दिला आहे. त्यांचा आज साहित्य दळण झालंय ना आतमध्ये. तर त्यांना आणखी काय लागलं तरी देऊ आपण, काय प्रॉब्लेम नाही. तर ते मला आतमध्ये पण सांगितलं, केशवराव भोसले यांचं हे नाट्यगृह जे आहे, जसं होतं तसं उभं करायचं.
तशीच वास्तू असू देत सर, तशीच वास्तू पाहिजे आहे आम्हाला.
करू आपण. धन्यवाद. हा, नाही, मी सांगितलं त्याला, पैसे आम्ही देतो सरकार, काही प्रॉब्लेम नाही. लागतील ते 20 कोटी, 25 कोटी.
धन्यवाद, धन्यवाद.